हाय, तर आज छोटासाच ब्लॉग मी करते. म्हणजे आम्ही आता जेवलोय आणि मीरा म्हणजे क्लासवरून आणतानाच ती बोलली, तिथे एक जत्रा तिच्या क्लासच्या तिकडे थोडीशी असं पाळणे वगैरे होते. तर तिचं म्हणणं की आपण इथे येऊया. तर म्हटलं घरी जाऊ आणि मग जेवून वगैरे येऊया असं मी तिला प्रॉमिस केलेलं. तर आता वाजले 9:30, तर जातोय आम्ही. बघूया आता ते आहे की संपली आहे, नाहीतर मग आईस्क्रीम खाऊन आम्ही परत येऊ, वॉफल्स वगैरे खाऊन. तर छोटासाच ब्लॉग करते, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. आता पटापट जातोय, बघूया आता काय काय आहे ते. तू कुठे बसतेस? बरं, ठीक आहे, चल.
पुढे.
चला, दादू कुठे राहिला? चला तर आता आलोय आणि आम्हाला वाटलं की म्हणजे संपत आलं असेल, पण अजून बऱ्यापैकी गर्दी आहे इथे. पाळणे पण आहेत.
पण मी नाही जाऊ शकत कारण की आईने मला आधीच वॉर्निंग दिली,
हां, कारण की मीराला मी सांगितले पाळण्यात नको जाऊ, कारण जेवलोय ना आम्ही.
कारण की आता माझं पोट भरलेलं आहे.
लोणची बघ मीरा. काय?
कमर के दर्द, घुटनों के दर्द, जोड़ों के दर्द, आंखों के लिए, बालों के लिए,
काय हे आवळा कॅन्डी, मुखवास आहेत सगळे.
बहुत भारी चीज है, बच्चों को भी
मला हे पाहिजे.
कुठे? अरे काय मीरा, तुला पाळण्यात बसायचं असेल ना तेव्हा जेवून नको, आपण लवकर येऊ मग. काय हे बघ.
माझी डान्स क्लासची फ्रेंड स्वानंदी.
कोण? अच्छा, तिला हाय करायचंय. इकडे सगळे खायचे स्टॉल आहेत. खिचा मसाला पापड, मंचुरियन.
बापू साहेबांचा लेकर, धरतीची आम्ही लेकर, धैर्यवान धरतीची आम्ही लेकर. Thank you so much, thank you so much. खूप खूप अभिनंदन. जसं की सरांनी म्हटलं, राजेंद्र सरांनी की हे घर हे छोटं आहे, तर अपेक्षा करतो की पुढच्या वर्षी जेव्हा आपण JNPT मार्फत इथे एकदम मोठं आपण घर बनवू की ज्या घरामध्ये आपण पूर्ण संविधान इथे म्हणजे हे प्रत्येक जो ही बाउंड्रीज आहे त्या बाउंड्रीमध्ये पूर्ण संविधानाची माहिती की ऍटलीस्ट आता इथे आहे ना तर जुळ्यामध्ये जाऊन दे, तिथे संविधानाची माहिती लावू. प्रत्येक जागोजागी इथे स्टॉल आहे, स्टॉलमध्ये संविधानाची माहिती जर की त्यांच्या नजरेमध्ये तर जाऊन दे. सोनावणे यांना विनंती करतो, ते रायगड जिल्ह्याचे बामसेफचे अध्यक्ष आहेत. सुधीर सोनावणे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. आम्ही
पटापट सांगा कोणाकोणाला हे सगळं आवडतं.
वा आई.
लहानपणी शाळेच्या बाहेर खूप खाल्लेलं आहे हे. हा
बाई.
काय तर छोटासाच म्हणजे थोडासा आम्ही फेरफटका मारला, काही घेतलं वगैरे नाही.
आता आम्ही जाणार आहोत,
म्हणजे मीरा रोज सांगायची क्लासवरून जाताना की आई इथे जायचंय जायचंय, तिला पण एकदा दाखवून घेतलं. म्हणजे असं काही नाही आणि काहीच घेतलं नाही.
पण काही घेतलं नाही.
पाळण्यात तिला बसायचं होतं, पण आता जेवलोय आम्ही म्हणून तिला म्हटलं की पाळण्यात बसायचं असेल तर आपण परत येऊ का, म्हणजे आता हे किती दिवस आहे माहीत नाही. तर आता जातोय आम्ही आईस्क्रीम का काय हे मुलं खातात, तर आम्ही जातोय तिकडे. आता आलोय आमच्या न्यू पनवेल स्टेशनच्या बाहेर. हे शिवम मटका कुल्फी आहे, खूप फेमस आहे आणि नेहमी इथे गर्दी पण असते. आम्हाला इथलीच कुल्फी आवडते, तर आम्ही आता मटका कुल्फी खायला आलोय. म्हणजे मीरा पण बोलली, आधी बोलली की तिला वफल्स खायचे आहेत, नंतर बोलली की कुल्फी खायला जाऊया. तर आम्ही आता ह्यांच्याकडे आलोय. तर मीराने घेतली आहे रबडी आणि आम्ही कुल्फी पार्सल घेतली आहे. आलोय तर आम्ही हॉट चिप्समध्ये पण आलोय आणि थोडंसं चिप्स वगैरे घेतोय. बऱ्याच म्हणजे जवळजवळ दिवाळीपासून आम्ही म्हणजे दिलंच नव्हतं. मीरा किती दिवस सांगते आई हॉट चिप्सला म्हणजे चिप्स वगैरे घेऊया, तर आज आलोय जरा. आलोय म्हणजे इथे आईस्क्रीमसाठी आलेलो, तर इथे बाजूलाच हॉट चिप्स आहे तर घेतोय.
नॉर्मल.
तर आता आम्ही आलोय घरी आणि इथे मी माझ्या छोट्याशा ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा आजचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, good night.